परिसर अभ्यास भाग 1, इयत्ता पाचवी, संपूर्ण स्वाध्याय, पाठ 20वा, आपले भावनिक जग. चला या व्हिडिओमधून या पाठाचा स्वाध्याय पाहूया. प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. माणूस विचारक्षम असतो तसाच तो टिंबटिंब असतो. उत्तर आहे भावनाशीलही. आ. आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये जे टिंबटिंब गुण आहेत त्यांचा प्रथम विचार करावा. उत्तर आहे चांगले. प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. व्यक्तिमत्व संतुलित कसे बनते? उत्तर, भावनांचा योग्य मेळ घातल्यामुळे आपले व्यक्तिमत्व संतुलित बनते. आ. समंजसपणा व सहकार्याची वृत्ती कशामुळे कमी होते? उत्तर, आपण रागावर नियंत्रण ठेवले नाही तर समंजसपणा व सहकार्याची वृत्ती कमी होते. ई. आपल्या स्वभावातील दोषांची जाणीव झाल्यानंतर आपण काय केले पाहिजे? उत्तर, आपल्या स्वभावातील दोषांची जाणीव झाल्यानंतर ते दोष आपण दूर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. प्रश्न 3, पुढील प्रश्नांची 3-4 वाक्यात उत्तरे लिहा. अ. भावनिक समायोजन म्हणजे काय? उत्तर, माणूस विचारक्षम असतो तसाच तो भावनाशीलही असतो. भावनांवर नियंत्रण ठेवणे, विचार व भावनांचा योग्य तो मेळ घालून त्या योग्य प्रमाणात व्यक्त करणे यालाच भावनिक समायोजन असे म्हणतात. आ. रागाचे कोणते दुष्परिणाम होतात? उत्तर 1. आपण रागीट व हट्टी होतो. 2. रागाच्या भरात आपण इतरांची मने दुखावतो. 3. आपल्या शरीरावर वाईट परिणाम होतात. 4. आपले आरोग्य बिघडते. 5. डोकेदुखी, निद्रानाश अशा परिणामांना सामोरे जावे लागते. ई. आपल्यातील उणिवांची जाणीव आपल्याला का असावी? उत्तर 1. आपल्यातील माहीत झालेल्या उणिवावर प्रयत्नपूर्वक मात करता येते. 2. त्या माहीतच झाल्या नाहीत तर त्या आपल्या व्यक्तिमत्वावर परिणाम करतात, म्हणून आपल्याला आपल्यातील उणिवांची जाणीव असायला हवी.
प्रश्न चौथा आहे, तुम्हाला काय वाटते ते लिहा. अ. तुमचे म्हणणे शिक्षक ऐकून घेत नाहीत. उत्तर, मी थोडा निराश झालो, मला शिक्षकांचा रागही आला. तुम्हाला या ठिकाणी काय वाटेल ते तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकता. आ. घरातील निर्णय घेताना आई-बाबा तुम्हालाही विचारतात. उत्तर, मला बरे वाटते, आपले आई-बाबा किती चांगले आहेत याचा आनंद होतो. ई. मित्राला मोठे बक्षीस मिळाले. उत्तर, मला मित्राचा अभिमान वाटला, असा मित्र मला लाभल्याचा आनंद झाला. ई. वर्गातील मुले तुमचे कौतुक करतात. उत्तर, मला खूप आनंद वाटतो, असे मित्र मिळाल्याचा अभिमानही वाटतो. उ. रोहनने वर्गात तुमचा अपमान केला. उत्तर, मला त्याचा राग येऊन मी त्याच्याशी बोलेनासाच झालो. तुम्ही या प्रसंगी काय कराल? अ. रोहिणीला निबंध स्पर्धेत पुरस्कार मिळाला. उत्तर, मी तिचे अभिनंदन करून तिचा निबंध वाचायला मागेल. स्पर्धेसाठी तिने कोणते प्रयत्न केले ते तिच्याकडून जाणून घेईन. आ. कविताला राग आल्यामुळे तिने डबा खाल्ला नाही. उत्तर, तिच्या रागाचे कारण जाणून घेऊन व तिची समजूत घालून तिला डबा खाण्याचा आग्रह करीन. ई. वीणा शाळेत एकटी वावरते. उत्तर, मी तिच्याशी मैत्री करून तिला आमच्या गटात आणण्याचा प्रयत्न करीन. ई. मकरंद म्हणतो माझा स्वभावच हट्टी आहे. उत्तर, स्वभावात बदल करण्याचा सल्ला देईल आणि हट्टी स्वभावाचे कोणते दुष्परिणाम होतात हे मी त्याला पटवून देईन.